आज सकाळी 10 वाजल्यापासून कुडाळ तहसीलदार ऑफिस येथे मतमोजणी सुरू होणार असून जनतेने कोणाला कौल दिला हे आज निश्चित होणार आहे. उमेदवारांची धाकधूक नक्कीच वाढली आहे, कारण मतदानाची आकडेवारी ही अत्यंत कमी प्रमाणात झालेली असून नक्की कौल कोणाकडे झुकतोय हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. कुडाळ तालुक्यासाठी नियोजन असे करण्यात आले आहे की पोलीस बंदोबस्त एकदम कडेकोट ठेवण्यात आला आहे. वाहनांना आतमध्ये प्रवेश बंद करण्यात आलेले आहेत बऱ्याच ठिकाणी आणि कार्यकर्त्यांचा ओघ जर वाढत असेल तर त्यांना थांबवण्यासाठी बॅरिकेड्स लावण्यात आले आहेत. कुडाळच्या पोलिसांनी तसेच प्रांताधिकाऱ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे नियोजन केलेले असल्यामुळे कोणतीही वाईट घटना घडणार नाही याकडे जास्तीत जास्त लक्ष देण्यात आले आहे. आपण पाहू शकता की अशा प्रकारे कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे आणि वाहनांची वर्दळ किंवा कोणतीही वाहने इकडे येऊन अडचण होऊ नये म्हणून पूर्णपणे रस्ता देखील बंद ठेवण्यात आलेला आहे. पोलीस या सीमेपर्यंत येणाऱ्या कार्यकर्त्यांना थांबवणार आहेत. इथून पुढे प्रतिनिधी जातील आणि तहसीलदार ऑफिसपर्यंत पूर्णपणे वाहतूक किंवा इतर सर्व बंद ठेवण्यात आलेली आहे. उमेदवार व त्यांचे प्रतिनिधी आज जातील. कोकण सादसाठी निलेश ओरसकर, कुडाळ.